ही आमची टीम चालली जंगल सफारीला. हे म्हातारे.
ठाय ठाय ठाय.
लागलं बाबा. बेवड्यासारखं. ए सरू, सरू, बाबा बघ काय बोलतात.
आम्ही चाललोय फिरायला, जंगल सफारीला.
वी वरून नाही, वी वी. ए धावू नका ए.
सोनाक्षी, तुझा पाय फुटेल का? ह्या चप्पल तुझं बरोबर होत होती का?
थांबा.
ही सगळी कोकणची काजूची बाग.
अरे चला, गेली ती लोक.
पाणी आता पाऊस पडलाय ना, हा पर्याय वाहत आहे.
इथे तू पाणी पिऊ शकतेस.
हा, पियाचं पाणी. हा, पिऊ शकतेस पाणी.
पितेस काय बोल.
पिऊन दाखव तिला, खोटं वाटत असेल.
मी दाखव पिऊन का?
राहू दे.
हा, मी पितो तर मी पिऊ का? पियाचं पाणी आहे ते.
ए बाई, तुम्हाला पाणी प्यायचंय का?
हा.
हे जराचं शुद्ध पाणी आमचे.
पाणी आहे, मी पितीये. वाव, खूप छान आहे.
थंडगार असेल ना?
थंडगार म्हणजे बर्फच बोलावा तर, वितळलेला बर्फ.
हे आमचं खाजण आहे. इथे आम्ही खेकडी पकडायला येतो.
हा.
इथून आतमध्ये शिरतो खेकडी पकडायला. हे काटे असतील ना इथे वरतीचे काटे आलेले असतील वरती. पाय सावकाश टाका. इकडे आतमध्ये इथे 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 आतमध्ये खेकडी पकडायला जातात आतमध्ये या साईडला. हा, करवंद काढतोय. हे करवंद आहेत ना, संपायला आली करवंद. दाखव, काढली दाखव. हे करवंद आमची गावची. बोट खाली कर ना ते करंगीचं.
थांब, पुढे पुढे घेऊया, दुसरे घेऊया.
ही सगळी करवंद खायला ना चाल निघालीत.
गोड आहे.
गोड आहे, दाखव असं.
आंबट आहे.
बोबडी वळली.
सगळ्याच गोड नसतात, कुठली आंबट पण निघेल.
गोड का?
गोड गोड.
तिने आंबट खाल्ला, तिची बोबडी वळली.
सायाचं पान, सायाचं पान.
हा, गोड आहे.
हाय खर खरी.
हे बघ, हे घे.
गोड आहे.
हम्म, गोड आहे.
ही जागा आहे, या जागेला नाव आहे आपल्या गावाने नाव देतात आंबेशात. आंबेशात म्हणून बोलतात त्याला.
अरे बापरे, तिला उचलून काय घेतले?
पण तुला असं उलट चालायला भेटेल काय?
थांबा.
चालू नको.
स्टॉप करा. हे बघा, आपले nitin jadhav YouTuber येत आहेत. कसे येत आहेत ते बघा. अरे वा, nitin jadhav YouTuber सुटत बुटत मस्त. वाव, हे आले.
आम्ही साईडने दगडीवर उड्या मारत आलो. हे आता चिखलात नाही आहेत. त्यांना सांगितलं इकडून आले नाही, आता हे चिखलात नाही चालले तिथून.
अरे ती पोरगी बघा. All the best.
नको. ह्या आंब्याच्या बुंदात रात्रभर.
कोण रे?
हा.
कोणाचं नाव घेतोयस?
सकाळी उठून जायचं रामादिवशी.
बोरकच्चा.
काल्या किती पात तोंडाला लागलाय की?
खाली
कशी बाबा यार, मी असं तर मला झोपच नसते लागली.
मग आता आपण जिथे एंट्री केली.
काली इकडे.
हे पण पाणी शुद्ध आहे.
ए खेकड्याचं बिल आहे.
खाली चला चला बाबा.
चला ना.
हे काय जमवतेस तू आम्ही?
हुरले हुरले.
हुरला खेकडी दाखव.
तेवढीच आहे ते.
ते खेकडी पकडायला होतास पुढे. आज नाईट फिशिंग करायला जायचं आहे ना रे? Crab catching night, night crab कॅचिंगला जाणार आज रात्री आम्ही.
भेटला? तरी
नको.
भरपूर लागले का चिखल बाबू पाठीमागे?
नको नको दीदी.
हे काय मला भिजवतील दोघी मिळून.
होय. हा, जरा थंड बरं वाटतं.
हॅलो.
ए नारे, तू खाली काय शोधायला गेलायस?
चल.
ते पण त्याला पण सोड पाण्यात.
खाली बघ, काटा बिटा असतील.
तिकडून चल, तिकडून.
ए चला चला.
अगं पाण्यातून नको.
लागलाय चिखल. लागलं पॅन्टीच्या पाठी.
पाणी ऐकत पण नाही तुम्ही.
लागलंय.
भरपूर लागले. व्हिडिओ मध्ये येते नाही येणार.
चल लहान ना दीदी आता. हो अण्णा.
चाल खाऊन दाखव, तोडून दाखव अर्धा तोडून.
सरू गोड आहे ना?
तोड हे बघ.
मला गोड भेटलं.
हा हा,
मला दे.
गोड आहे का? ए ही चिमणी बघा. ए काटे लागतील चिमणी.
चला बस झालं.
हे घे, हे घे, हे घे.
अहो पाण्यातले उलट्या करतील.
हा ते तर आहे. पाऊस पडलाय ना.
त्या खट्याचा आसरा.
परत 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 अण्णा.
अरे चला रे, कहा करस रे?
कुठं चालला?
अरे पराम कहा करला?
हा आमच्या गावचा का कातकरी.
अरे काका मासा पकडूला.
त्याला
अरे समुद्रामध्ये चल ना. चिक्कल हालूला,
हे बघा, आमच्या गावी फिरायला हा आलाय माणूस आलाय वेस्ट इंडिजवरनं, एक पाहुणा आलाय,
चिक्कल मग जाहूला,
चालत चालत.
त्याचं नाव आहे आर्यन. आर्यन,
काढू.
चिक्कल मग जाहूला.
वेस्ट इंडिजवरून आलात ना तुम्ही?
नाही नाही.
नाही नाही, जरा इकडे बघा.
काय?
हा हा वेस्ट इंडिजवरून झालेला आहे.
नाही नाही, इंडियातला, इंडियातला.
इंडियाच आहेस? बघू दे इकडे जरा, इंडियन दाखव.
कसं जायचं
चल चल चल. अरे आता कसा जाहूला, पाणी भरूला
आता?
एवढं शिकत जायचं कसं?
दादा, कसा जाहूला रे,
आम्ही आम्हाला पण
हे बघा याची अवस्था बघा.
आरामसे चालूला रे,
हे दादू तिला पकडा.
सरू नहा पडूला,
या पडू नका म्हणजे झालं कोणी.
सरू नहा पडूला, आरामसे चालूला,
अरे देवा माझ्या. ए हात पकड.
आरामसे चालूला,
अरे देवा माझ्या कर्मा.
पाणी मग भरूला,
भरूला आता पाय कुठं
दादू, तुझा व्हिडिओ काढायचा होता,
चालूला.
धुवला?
व्हिडिओ काढायचा होता ना?
पाय
हे बघा इथे करवंद बघा, हे सगळे करवंद आहेत. हे करवंदाचं झाड.
पाणी बघूनच घाबरशील.
सयू आहे गे बाबा.
हे मगरींच्या पायांचे निशाण नाही लागले?
कुठं आहे?
येतात ना मगरी इथे.
ए इकडे मगरी असतात.
हा मग
तू काय ढवलतास?
बाई हा बोरकतचा
बाबा ये बघ कसं आहे.
हे सगळे सफेद सफेद दिसतात ना तुम्हाला, कालवा फोडलेली, कालवा खाल्लेली फोडून, कालवा नेलेत फोडून.
समुद्र. काय आहे ग?
खेकडा.
खेकडू बा, खेकडू बा, बारकोसा खेकडू बा.
आपला बोरकतचा समुद्र.
ही आमची सावित्री नदी, हीच ती सावित्री नदी.
ए आता मी आहे ना एकाला इथे पाण्यात धरतो आणि शूटिंग करा.
शेष पाणी भरलं रे,
हो
भरती आले पाण्याला.
बर नित्या, एकाला इथे उभी करतो, समुद्रात उभे राहिलेत म्हणून
फोटो काढ, फोटो काढ.
ए साई पुढे नको जाऊ.
थोडक्याशा याच्यावरती.
हा, आणि तू घरात दाखव म्हणजे
कशाला, मी आहे ना.
म्हणजे आमची
या पहिलं कोण येते?
पहिलं कोण येतं का तिथं? का पाणी जास्त नसेल.
सोडू दे.
या कुणी पण या.
ए जास्त आतमध्ये जाऊ नका कोणी.
नाही नाही, थोडस फक्त नेते घे.
ए खड्डे असेल ना तिथे,
नाही नाही खड्डा
दादू.
सब लोक याव.
ये.
हा असू दे ना चप्पल, इथं काय चिक्कल नाही आहे.
पाय पाय.
अभिला पकड, चप्पल असू दे बाय,
आणि चपला धुवून वरती ठेव. धुते आधी.
कोणाला भिजायचं असेल तर भिजून घ्या.
पकडा.
ओय, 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 पाय कापल.
चप्पल घाल दीदी, चप्पल घाल.
हे चपला का हे दादू.
साधा सुद्धा कापणार ना.
ये
ए सगळ्यांनी इकडे हात दाखव, तोंड दाखवा रे जरा.
इथं भिजली ये. अरे ये.
अरे थांब, माझा
नाही जाणार, नाही जाणार. या इथे लाईनीत उभं राहा. या इकडे, इकडे या.
ही खाडी त्यांची जंगल. इकडे खेकडी पकडायला येतो आम्ही. खेकडी पकडायची असेल, गळ टाकायचं असेल, मोठे जाळ टाकायचं असेल, ती लाईन इथूनच टाकायची.
काय भीती नाही.
ए, उद्या सकाळी निवट्यांना कोण येईल? निवट्यांचे पण शूट करूया आपण, निवटे काढू.
काही भीती नाही, फक्त चप्पल.
आज रात्री नाईट क्रॅब कॅचिंगला जाणार आम्ही. खेकडी पकडायला रात्री जाणार नाईटला. ऐ, गाली गलोच नाही. शूटिंगमध्ये आहे ती मी.